अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांना बाहेरील बाधा किंवा वाईट शक्ती सतत त्रास देत आहे. बऱ्याच लोकांना सतत नजरबाधा होते, बऱ्याच लोकांना तांत्रिक बाधा होते. अमावस्या किंवा पौर्णिमा जेव्हा जवळ येतात तेव्हा अंग थरथरणे, सतत डोकं दुखणे, काहीतरी आजार मागे लागणे, भीती वाटणे, अंगावरती घाम येणे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी घडायला लागतात. तेव्हा आपण आठवतो, तेव्हा आपण समजतो की अमावस्या जवळ आली किंवा पौर्णिमा जवळ आली की मला त्रास होतो. ज्या व्यक्तींना अमावस्या पौर्णिमेचा त्रास आहे, ज्यांच्या पाठी सतत आजारपण आहे, ज्यांना सतत शत्रुपीडा त्रास देत आहे, काहीतरी तांत्रिक बाधा ज्या व्यक्तींच्या आयुष्यात सतत काही ना काही अपघात घडवत आहे, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारे दोन उपाय सांगणार आहे. बघा, या दोघांपैकी एक उपाय शक्य असेल तर दोनच्या दोनही उपाय तुम्ही केले, तुमच्या आयुष्यात असणारी सगळी भीती दूर होईल, सतत लागणारी बाहेरील बाधा कमी होत जाईल. शत्रू जे आहेत, जे तुम्हाला सतत त्रास देतात, हानी पोचवण्याचा प्रयत्न करतात किंवा काही ना काही कारस्थानं करून तुमचे पाय मागे खेचतात, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अपयश आणतात, प्रत्येक तुमच्या कामामध्ये अडथळा आणतात, अशा प्रत्येक शत्रूला नमवण्यासाठी, आपल्यासमोर झुकवण्यासाठी फक्त या दोघांपैकी एक तरी उपाय आवर्जून करा. आपण सगळं सहन करू शकतो किंवा आपण सगळं सहन करतो, पण जेव्हा शत्रूची पीडा सुरू होते किंवा शत्रूची बाधा सुरू होते तेव्हा ते सहन होत नाही. कारण बऱ्याच वेळा यामध्ये असंख्य लोकांना आपला जीव गमवावा लागतो. बाहेरील बाधा असेल किंवा काहीतरी करणी बाधा करून लोक आपल्या जीवावरही उठतात, आपल्याला खूप मनस्ताप देतात. बघा, हा त्रास कधीच चांगला नसतो. हा त्रास दूर करण्यासाठी बऱ्याच वेळा आपण जी लोकं बाहेरचं बघतात त्यांच्याकडेही जातो, पण बऱ्याच वेळा तिथे जाऊनही आपल्याला अनुभव येत नाही किंवा मनासारखा लाभ होत नाही. अशा प्रत्येक व्यक्तीने फक्त आणि फक्त हा उपाय करा. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा तुम्ही आठवड्यातील कुठलाही एक वार निवडा, अगदी रविवारपासून सोमवारपर्यंत कुठलाही एक दिवस. त्या दिवशी काय करायचं आहे तर सगळ्यात अगोदर तुम्हाला मार्केटमध्ये किंवा बाजारात जायचं आहे. जिथे तुम्हाला पूजेचं साहित्य भेटतं तिथे देखील तुम्हाला ही वस्तू भेटेल, ती म्हणजे बिबवा. कुणी त्याला बिभोटा म्हणतं, कुणी तिला बिबा म्हणतं, कुणी तिला बिबवा म्हणतं. आमच्या भाषेत किंवा आमच्याकडे बिबवा असं म्हणतात. एक काळ्या रंगाचा असतो बघा, झाड जंगली म्हणजे जंगलाच्या भागात जे लोक राहतात तर झाडाला किंवा झाडाच्या आजूबाजूला त्यांना ते मिळून जातात. पण आपण जर सिटीत राहत असू, शहरात राहत असू आणि आपल्याला बिबवा काय माहिती नसेल किंवा बिबवा कसा असतो हेही माहिती नसेल तर जिथे दुकानं असतात, किराणा दुकानातही विचारा किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं ना तर त्या दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. फक्त त्यांना सांगा की दादा आम्हाला बिबवा द्या. तुम्हाला एक बिबवा कुठल्याही आठवड्यातील एक दिवशी एक बिबवा तुम्हाला घरी आणायचा आहे आणि त्याच्यासोबत एक तुम्हाला काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले कापड जे आहे ते व्यवस्थित आपल्या समोर ठेवायचं. समजा हे कापड आहे, हे कापड मी असं समोर ठेवलेलं आहे. याच्या मध्यभागी हा बिबवा बिबोटा ठेवून द्यायचा. ठीक आहे. आता त्याला 2-3 वेळा असा व्यवस्थित फोल्ड करा. 2-3 वेळा तो कापड फोल्ड करायचा आणि शेवटी त्याला एक घट्ट गाठ मारायची. ठीक आहे. आता हा बिबवा आपल्या हातात घ्यायचा. माझ्या आयुष्यातील इडापिडा दूर होऊ दे, संकट क्लेश कलह कमी होऊ दे, माझ्या शत्रूचा त्रास कमी होऊन माझा शत्रू जो आहे तो नष्ट होऊ दे. मनापासून पूर्ण तुम्हाला जी जी पीडा असेल ती दूर करण्यासाठी, दूर होण्यासाठी त्या बिबोट्यात प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर घराच्या एका दक्षिण कोपऱ्यात, घराच्या आतमध्ये जो दक्षिण कोपरा, दक्षिण भाग असेल तिथे तुम्हाला हा बिबवा जमिनीवर, प्लेटवर, चौरंग किंवा पाट जिथे शक्य असेल तिथे फक्त दक्षिण दिशेला हा बिबवा त्या काळ्या रंगाच्या कापडात बांधून तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे, दक्षिण दिशेला ठेवा. त्यानंतर आपल्याला एक दगड घ्यायचा आहे. आता बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी मी वरवंटा बघितलेला आहे, आमच्याकडे देखील आहे. वरवंटा असेल तर आवर्जून वरवंटा घ्या, वरवंटा नसेल तर मग एखादा छोटासा दगड, गुळगुळीत असणारा जो दगड असतो तो घेतला तरीही चालेल. आता तो जो काळा चिंचोका आपण घेतलेला आहे कापडामध्ये, काळ्या कापडामध्ये बांधून, त्याच्यावरती या दगडाने एक 4-5 वेळा असं मारा, म्हणजे ज्याला आपण आपटणं म्हणतो, त्या बिबव्याच्या वरती हा दगड किंवा वरवंटा असेल तर तो आपटायचा आहे, जेणेकरून हा बिबवा फुटला पाहिजे. त्या बिबव्याचे 1, 2, 4 किंवा अनेक जेवढे शक्य तेवढे तुम्हाला तुकडे करायचे आहेत. जसं तुम्ही ते दाबाल, जसं तुम्ही त्या बिबव्यावरती हा वरवंटा किंवा दगड माराल तर त्या क्षणापासनं तुम्हाला स्वतःला कुठेतरी फील होईल की माझा जो दुश्मन, माझा जो शत्रू, मला त्रास देणारी जी बाधा आहे, जिडापिडा संकट आहेत, सगळं जे काही आहे वाईट माझ्या आयुष्यात ते सगळं आता इथे संपणार आहे. फक्त मनात एवढं ठेवायचं आहे. त्याचे पूर्ण तुकडे झाले की त्याच्यानंतर कापडासकट त्या बिबव्याचे तुकडे जे आहेत हे तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचे. आपल्या घराच्या बाहेर कुठेही तुम्ही टाकले तरीही चालतील. ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवसापासून ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्या दिवसापासून पौर्णिमा किंवा अमावस्या यापैकी कुठलीही एक तिथी येईपर्यंत दररोज हा उपाय करायचा आहे. आज केलाय, उद्या केलाय, आज उपायाला सुरुवात केली आणि 3 दिवसात पौर्णिमा आहे, चालेल. आज उपायाला सुरुवात केली, 8 दिवसात अमावस्या आहे, चालेल. आजपासून सलग 8 दिवस करा. समजा आज हा उपाय केला आणि उद्या अमावस्या आहे तरीही चालेल. फक्त लक्षात ठेवा, अमावस्येच्या एक दिवस तरी किंवा एक 15 दिवस तरी अगोदरपासून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बरोबर ज्या दिवसापासून कराल त्या दिवसापासून अमावस्या किंवा पौर्णिमा दोघांपैकी कुठल्याही एका वारापर्यंत कंटिन्यू दररोज बिबवा अभिमंत्रित करून तो वरवंट्याने किंवा दगडाने फोडायचा, दक्षिण दिशेला फोडायचा. आता तुम्ही जेवढे दिवस कराल तेवढे दिवस तुम्हाला तेवढे बिबवे लागतील, 15, 10, 25 जेवढे लागतील तेवढे. मार्केटमधून तुम्ही एकाच दिवशी आणले तरीही चालतील. तुम्ही अगदी लहानपणापासून ऐकलं असेल, आता आमच्याकडे तरी मी नेहमी ऐकलंय, लहान बाळ दचकून उठते, उशीखाली बिबवा ठेवा. कुठेतरी लांबचा प्रवास करताय, बिबवा ठेवा. सतत नजर लागते, सोबत बिबवा ठेवा. आमच्याकडे तर बरीच लोकं अशी आहेत की ज्यांच्या कमरेलाही बिबवा बांधतात, कापडात बांधून कमरेलाही बिबवा बांधतात, कारण बिबवा ही नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता खेचून आणण्यासाठी सर्वात प्रभावी वस्तू आहे. शत्रूला दूर करण्यासाठी, शत्रूला नमवण्यासाठी बिबवा ही सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, जर या पद्धतीने तुम्ही हा उपाय केला तर नक्की शत्रूचा त्रास कमी होईल, इडापिडा आजारपण सगळं तुमच्या घरातून तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. आता दुसरा उपाय जो आहे, या उपायासाठी लागणार आहे एक लिंबू, छान गोल हिरवं, खूप पिवळं नको, खूप हिरवं नको, मध्यम असणारं, पण कुठेही स्क्रॅच किंवा कुठेही काही तडाबिडा गेलेलं नसेल असं एक छान लिंबू घ्यायचा आहे. त्या लिंबाच्या वरती तुम्हाला कोळस्याने, कोळसा नसेल तर काळ्या रंगाच्या पेनाने तुम्हाला त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जो व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देत आहे, तुमचा जो शत्रू असेल त्या व्यक्तीचं नाव. शत्रू माहिती आहे की शत्रू मला त्रास देतो, पण शत्रूचं नावच माहिती नाही, तर फक्त शत्रू तुम्ही त्या लिंबावर लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, यानंतर एक लोखंडाचा खिळा घ्यायचा, लांब असणारा लोखंडाचा खिळा घ्यायचा. ज्या दिशेला तुम्ही शत्रूचं नाव लिहिलेलं आहे तिथून बरोबर तो खिळा टोचायचा आणि दुसऱ्या बाजूने तो बाहेर काढायचा. हे लिंबू आहे, इथे मी नाव लिहिलंय, तर असा सरळ खिळा टोचणार जेणेकरून त्याचं टोक दुसऱ्या दिशेहून निघणार. ठीक आहे, त्यानंतर हे लिंबू गॅसवर, चूल, शेगडी जे काही असेल त्यावरती पूर्ण कोळसा होईपर्यंत तुम्हाला जाळायचा आहे. पूर्ण पूर्ण लिंबू जाळेपर्यंत तिथेच थांबायचं आहे आणि लिंबू तुम्हाला पूर्ण जाळून घ्यायचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही कुठल्याही अमावस्या किंवा पौर्णिमेला संध्याकाळी 7 ते 7:30 या दरम्यान करा.
नाही 7 ते 7:30, 7 ते फार फार आता ऑफिसला वगैरे जात असाल तर तुम्ही 9च्या आतमध्ये केला तरीही चालेल. संध्याकाळी 7 ते 9 कुठल्याही अमावस्येला किंवा कुठल्याही पौर्णिमेला. आता एकच अमावस्या केला म्हणजे सगळं होईल का? अजिबात नाही. कुठलाही उपाय असेल आणि अमावस्या पौर्णिमेचे कुठलाही उपाय असेल तर तुम्हाला 3 अमावस्या जाऊच द्याव्या लागतात किंवा 3 पौर्णिमा जाऊच द्याव्या लागतात. लिंबाचा जो उपाय सांगितला आहे तो 3 महिने करायचा आहे. म्हणजे या महिन्यात ही अमावस्या आली केला, पुढच्या महिन्यात दुसरी अमावस्या आली पुन्हा लिंबू आणायचं, नाव लिहायचं, खिळाने म्हणजे खिळा त्याच्यामध्ये टोचून पुन्हा ते गरम करायचं. अशा 3 अमावस्या किंवा 3 पौर्णिमा जरी तुम्ही हा उपाय केला, खूप अनुभव होईल, खूप लाभ होईल. शत्रुपीडा, नजरबाधा, सगळं सगळं जे वाईट आहे ना ते तुमच्या आयुष्यातून कायमचं दूर होईल. दोनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, शत्रूला दूर करण्यासाठी आणि नकारात्मकता संपवण्यासाठी खास आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.